श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत चातुर्मास म्हणजे नेमकं काय, हा संकल्प 4 महिने कसा करायचा आणि त्याचे फायदे काय आहेत. शेवटपर्यंत पहा, तुमच्या आयुष्यात बदल घडणारी माहिती आहे ही. चातुर्मास म्हणजे 4 महिने. हे 4 महिने असतात आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशी पासून ते कार्तिकी प्रबोधिनी एकादशी पर्यंत. या काळात विष्णू भगवान क्षीरसागरात झोपतात आणि आपण साधना करतो. हा काळ साधनेसाठी, संयमासाठी आणि भक्ती वाढवण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून देवासमोर बसावं आणि संकल्प करावा, या 4 महिन्यात मी अमुक एक गोष्ट टाळीन किंवा व्रत करीन. उदाहरणार्थ, कांदा लसूण खाणं बंद, चहा किंवा तूप टाळणं, मांसाहार मद्य पूर्णपणे बंद, एखाद्या दिवशी उपवास ठेवणं, रोज 1 तास जप किंवा पठण करायचं असं ठरवायचं. तसेच प्रत्येक महिन्याला वेगळे नियम पाळले जातात. आषाढ महिन्यामध्ये आंबट पदार्थ आणि मेथी टाळली. श्रावण महिन्यामध्ये दूध दही न घेणं, भाद्रपद महिन्यामध्ये दूध पनीर वगैरे कमी करावं. अश्विन महिन्यामध्ये डाळी कडधान्य थोडं थांबवावं. हे नियम शरीरासाठीही चांगले असतात आणि मन शुद्ध करतं. या काळात शक्य असेल तितकी सात्विकता, शुद्धता आणि सेवा करावी. रोज जप, ध्यान, आरती, विष्णू अथवा दत्तगुरु स्तोत्र म्हणावं. उपवास विशेषतः एकादशी, श्रावण सोमवार, जन्माष्टमी, गणेश चतुर्थी, अनंत चतुर्दशी पाळावं. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करावं. गायीची सेवा, झाडांना पाणी देणं, वृद्धांना मदत करणं आणि सर्वात महत्वाचं राग, मत्सर, वाईट बोलणं आणि आळस टाळणं. आपण जितकं चांगलं करू तितकंच ते फळ आपल्याला आयुष्यात परत मिळतं. या 4 महिन्यात लग्न, गृहप्रवेश, वास्तुशांती यासारखी मोठी शुभ कार्ये टाळावीत. हे काळ संयमाचं आणि अध्यात्माचं आहे. मोठा निर्णय टाळा. चातुर्मास केल्याने मन शांत राहतं, पापाचं प्रायश्चित होतं, पुण्य संचय होतो, गुरु आणि देवांची कृपा आपल्यावर होते आणि आयुष्यात आत्मविश्वास आणि समाधान वाढतं. चातुर्मासात करायचे 11 प्रभावी उपाय. दररोज तुळशीला दिवा लावा. तुळशी समोर तांब्याच्या समईत तूप किंवा तेलाचा दिवा लावा आणि श्री विश्ववाय नमः हा जप 11 वेळा करा. फायदा होतो, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वैरभाव नष्ट होतो. नंबर 2, एकादशीचे उपवास ठरवून करा. चातुर्मासात एकादशी उपवास अनिवार्य मानला जातो. एकादशीला उपवास करून विष्णू नामस्मरण करा.
फायदा होतो, पापाचं शमन होतं, मन स्थिर राहतं. नंबर 3, घरात रोज गाईला अन्न द्या किंवा गाईला पाणी पाजणं. गाईला ताजा अन्न किंवा हरभरा, तांदूळ वगैरे रोज सकाळी द्या. फायदा होतो, पुण्यप्राप्ती, देवी लक्ष्मीची कृपा लाभते. नंबर 4, सकाळी सूर्याला जल अर्पण करा. तांब्या किंवा पितळीत जल भरून त्यात कुंकू आणि तुळशीचे पानं टाकून सूर्याला अर्पण करा. आरोग्य सुधारतो आणि भाग्य उजळतो. नंबर 5, श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र पठण करा. दररोज 10 ते 15 मिनिट एक तरी स्तोत्र मनापासून म्हणा. फायदा होतो, घरात वाईट शक्ती दूर राहतात. नंबर 6, घरात नित्य धूप आणि गंध लावा. संध्याकाळी घरात गुगळ लोबांचा धूर करा. चौरंगाजवळ लवंग व केशराचा धूप लावा. फायदा होतो, नकारात्मकता निघून जातो, घर पवित्र होते. नंबर 7, गरजू लोकांना अन्नदान करा. दर आठवड्यात एकदा गरिबांना जेवण देणे, फळ वाटणे हे करावे. फायदा, आपत्ती टळतात, पुण्यसंचय होते. नंबर 8, दर गुरुवारी पिवळा फळ किंवा प्रसाद दान करा. गुरुवारी वडीलधाऱ्यांना किंवा मंदिरात केळी, पेढा, चना फळ दान करा. फायदा होतो, गुरुकृपा आणि लक्ष्मी प्राप्ती होते. नंबर 6, सकाळी शंखध्वनी करा. पूजेनंतर शंख वाजवणे सकाळी व संध्याकाळी घरात शुभता निर्माण करते. फायदा होतो, वास्तू दोष नष्ट होतात. झाडांना पाणी द्या, विशेषतः बेल, पिंपळ, तुळशीला. दररोज झाडांना पाणी घालणे ही देखील एक मोठी सेवा आहे. फायदा होतो, पर्यावरण आणि देवतांची कृपा मिळते. नंबर 11, रोज एक पवित्र संकल्प ठेवा. मी कोणालाही दुखवणार नाही. हे सर्वात मोठं व्रत आहे. वाणी आणि कृतीने कोणालाही त्रास होणार नाही हे स्वतः ठरवा. फायदा होतो, आत्मिक उन्नती आणि देवकृपा. थोडक्यात सांगायचं म्हणजे चातुर्मासात आपलं जीवन शुद्ध करण्याची संधी असते. वरील उपाय नियमित केले तर घरात लक्ष्मीचा वास, मन शांती आणि देवाची कृपा निश्चित मिळते. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा संकल्प कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत चांगलं जगा, चांगलं वागा आणि चातुर्मास पाळा. श्री स्वामी समर्थ.